नमस्कार मित्रांनो, एक लोकप्रिय अभिनेता त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारत सोडून परदेशात गेलेला आहे. तर बघूया कोणता आहे तो लोकप्रिय अभिनेता व काय आहे त्याचे स्वप्न. तर मित्रांनो, सर्वांचा आवडता अभिनेता म्हणजे सिद्धार्थ चांदेकर. हा सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतो. नुकतंच त्याने एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तसेच त्याच्या बायकोच्या सोशल मीडिया अकाउंटद्वारे हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. तसेच मिताली मयेकरनं सिद्धार्थ चांदेकरचा हा व्हिडिओ पोस्ट करत लिहिले की या कॉन्सर्टची आठवण आमच्या आयुष्यभर लक्षात राहील, कारण कॉन्सर्टच्या जागी पोहोचेपर्यंत सिद्धार्थचा आनंद, इच्छाशक्ती, त्याच्या जीवाची होणारी घालमेल पाहण्यासारखी होती. कॅब ड्रायव्हरला कॉन्सर्टपर्यंत पोहोचण्यासाठी उशीर झाल्याने तो मध्येच वैतागला होता. तो अगदी लहान मुलासारखा वागत होता. जेव्हा आम्ही इच्छित जागी पोहोचलो तेव्हा त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि या सगळ्या गोष्टी पाहून मी मात्र खूप आनंदी होते, कारण सिद्धार्थचं एक स्वप्न पूर्ण झालेलं होतं. सिद्धार्थने स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही खास 7224 इतक्या किलोमीटर दूर गेलेलो होतो, असेही मितालीने या पोस्टमध्ये सांगितले आहे. या व्हिडिओ चाहत्यांनी देखील अनेक कमेंट्स केलेले आहेत. त्याच्या कॉन्सर्टला आयुष्यात एकदा तरी जाण्याची सिद्धार्थ चांदेकरला इच्छा होती. याचसाठी सिद्धार्थ भारतातून परदेशात गेला व हॅन्स झिमर याचा कॉन्सर्ट त्याने आता अटेंड केलेला आहे व त्याच्या बायको मितालीनं देखील हा आनंद व्यक्त केलेला आहे. सिद्धार्थच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्ट दिसत आहे.